आता मी शेतावर पोचलोय आणि इकडे आपली अर्धी पोरं आहेत, अर्धी अजून कामावरून आली नाही, घरी आहेत. योगेश दादा आपलं पहिलं रिक्षावरून आलेले आहेत.
हाय.
आता आपली व्हेज पहिली पोपटीला सुरुवात करत आहोत.
सांगा असं पण एकदम म्हणजे भांबरूट लावून घेतात त्यात पद्धतशीर.
असा बांबरुटीचा पाला पहिले गोळा करायचा, तर मस्त असा लावायचा थर, त्याच्यावर शेंगा टाकायच्या. आपण वालाच्या शेंगा आणलेल्या आहेत.
हो, एवढी मोठी माची.
5 किलो आपण शेंगा आणलेल्या आहेत वालाच्या. आणि इकडे आपलं योगेश दादा चिकन पकोड्यासाठी चूल पेटवत आहेत. दादा, चिकन पकोडा तुमचा काम आहे काय?
हा, एक माचीस आणले, त्यात काड्या बघा मोजून 5 आहेत. कुठून आम्ही काय करणार?
<laughs> ऍडजस्ट करून घ्या आता.
ऍडजस्ट करावं लागणार, किती करणार?
मस्त असा चारी बाजूने भांबरुटा लावायचा, जेणेकरून करपली ना पाहिजे आपली शेंग. आपल्यामध्ये 5 मालकरी माणसं आहेत, ते खाईत नाही नॉनव्हेज,
ए गाना, ए गाना
म्हणून त्यांच्यासाठी व्हेज पोपटी.
रामदास
तिकडून 2 माणसं आपली आलेली आहेत. हळूहळू आपली पोरं जमा होतात, जशी कामावरनं सुटतात तशी जमा होतात. आणि आपला वावशीचा एकविरा आईचा लाडका भक्त भावड्या किंग आपल्या ब्लॉकमध्ये आज दिसल.
पाणी उडे.
भावड्याने आपलं चिकन आणलेलं आहे, मस्त, तिकडून आणला का तुम्ही सगळा करून मसाला बिसाला लावून?
खूप सुंदर, एकदम टेस्टी. हो, सगळं आम्ही व्यवस्था करून आलेलो आहेत.
आपल्या बाकीची माणसं कुठे आहेत?
ते येतात आता, 2 गाड्या मागे आहेत आपल्या.
2 वाजेपासून आणि भाड्याने खूपच कष्ट घेतलं,
खूप कष्ट घेतले होते आम्ही, पण कुठेतरी आपले जमिनीच्या अंतरावर माणसं आपली भाड्यावर गेली होती.
कुठेतरी थोडस
मी माणसं लवकर आली तो पण
अर्ध भाडं सोडून आली.
हे बघा, बांबरूट चारी बाजून लावल्यावर मस्त शेंगांचा थरवर लावायचा, नंतर त्यावर मीठ टाकायचा.
तू फोन केलास ना तेव्हा माझा फोन सायलेंट, घरी आल्यावरती बघितला सायलेंट. तू केलास करतो तो काय आमदार आहे ते यायला तुझ्या.
हा बारीक मीठ जास्त टाकायला लागतो पोपटीसाठी, खडा मीठ वापरला जातो. आपल्याकडे काय भेटत नाही खडा मीठ इकडं. अशा शेंगांचा थर लावायचा.
बसतील वाटतं सगळ्या
ए त्यातलं पाणी पाणी इकडं एक ग्लास.
सगळ्या बसतील वाटतं आम्हाला.
यातनं ग्लास नाही.
जाऊ दे एकच.
आणि आपले प्रणित दादा पण आलेले आहेत. हळूहळू सगळी माणसं आपली एकत्र येत आली, आता जमा झालेली आहेत. पाण्याची डबकी घेऊन आली पोरांसाठी.
शाने आणा सांगतोय आपल्या ओले इथे आहेत बघ ना भैरीवरती, आपणच टाकलेले ते.
कान पडत नाही.
बैजा.
आता आपला शेवटचा थर चालू आहे.
अजून कोयता कालच आणला होता.
नक्कीच शेवटचा थर या ठिकाणी आपण पाहतोय.
पोपटीचा.
पोपटीचा शेवटचा थर म्हणावा लागेल.
टाकला ना.
व्हेज पोपटी. हे आपले मालकरी माणसं आहेत आपल्याकडे, महेश दादा.
हा.
महेश दादा आतनोलकर.
अमोल पवार यांची सुंदर अशी कामगिरी चालू आहे, पण अजून पब्लिक काय मैदानात आलेली नाही. हॅलो.
एकत्रच बसले का सगळ्या?
आला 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 ग.
हॅलो.
एवढी मंडळी आहेत आपली आज लवकर आलेली आहेत.
तोच होता.
इकडे शेतावर.
त्याचाच आवाज आहे.
एवढी मंडळी आपली आलेली आहेत. आपल्या ओळख करून द्या माणसांची.
येताना भैरीकडे नाही आहे.
हाय गाईस.
हा, भैरी.
ओळख करून द्या आपल्या माणसांची.
महेश आतनलकर इंडस्ट्रीजचे आमचे एक पिकर आणि प्रणित शेठ यादव एक डिओ आमचे.
सगळे आले.
अक्षय वालम.
परत जायला म्हणून बोलतोय.
कॉईल ऑपरेटर.
येतोच ना ते घेऊन ये.
उमेश वालम गाडा मालक या ठिकाणी आणि योगेश बोर्ड आपण भाड्याचे अर्धे मालक आहेत ते.
हा.
आणि अमोल पवार यांची सुंदर अशी कामगिरी.
सगळे शेंगा बसल्या.
मग.
अरे तुला ज्या वेळेला बोललो आणि मी स्वतः इथे भावड्या किंग.
परत परत.
त्याला सांगतोय.
हा.
कोणी पण तिथं आग जाळायला याल तर ही काठी घ्यायची ना हो तिथं.
भांबरूड नको पाणी मला.
ही काठी कसली आहे?
आणलेली भारून, त्यामुळे हात लावायचा नाही काठीला.
Okay okay.
कोयता.
ए, ओके, घे त्यांना, चल तिकडं.
पोपटीच्या शेंगा टाकून झाले तर वरती परत एकदा भांबरुटाचा थर लावलेला आहे.
अमोल पवारला 100 पाठवून येणार आहेत आता.
ते पाठवून ते पाठवून.
सगळे हात मारला तर अजून
विनंती आहे.
अरे आला बास काय.
आपले आपले 200 रुपये पाठवून घ्या.
मी आलो.
ते डबा लावला काय सांग.
असा डबा पॅक करायचा एकदम.
एकदाशी निकार होते, मग नंतर ते होतील.
दोन दगडीचा मार ठोसा त्याच्यावर.
हात कापले ना माझ्या ह्यानी. गेल्या वर्षी बेकार.
व्हेजचा आपला डबा लागलेला आहे. तर कसंही गोला करा नेतो माणसानं आपल्या भावड्या. चला, कसंही गोला करायला काम लाईट घेऊन. तर आम्ही कसंही गोला चालू मस्त. भावड्या किंग, भावड्या किंग आपल्याला रोड दाखवत आहे.
पण इथे खूप अंधार असल्यामुळे थोडस आपल्याला जपून काम करावं लागेल. कोणी
इकडून इकडून वाटे, इकडून ही बघा इकडून.
वाटा तर आपल्याला भरपूर, पण हात घालणं एक रिस्क असल्यामुळे सावकाश काम करावं लागेल. चला, पैसा नाही का ना.
तरी दादा, आपली पोपटी किती मिनिटं जळत राहायला लागते?
आपली पोपटी जवळजवळ एक पाऊण तास पकडून चालू आपण, कारण आपल्याला दोन पोपट्या असल्यामुळे एक व्हेज एक नॉनव्हेज, त्यामुळे टाइम लागेल.
आपण व्हेजच केले एक पूर्ण.
पूर्ण व्हेज केले?
हा.
आणि मग चिकनचं कसं काय?
पकोडा आहे.
पकोडा, हा, ओके. धन्यवाद, तुम्ही आम्हाला खूप चांगलं उत्तर दिलं. या ठिकाणी कसंही आपल्याकडे ओमकार दादा खूप आहे. मला वाटतं हा जेव्हा कापलेला आहे.
ही बरीच आहे.
इकडे दोन जेवे कापलेले.
हे आपल्यालाच काढले, गोला केले, अजून का घ्यायची?
इकडे कसंही जर ढीग गोला केलेला आहे पोपटीसाठी. इकडे पण एक आहे.
नक्कीच या ठिकाणी सुद्धा कसंही आहे.
पहिले इथं घ्या काका.
काका हे घ्या.
हा, हे गोला करून ठेवले आम्ही.
लाईट बंद करा भावड्या तुम्ही आता, तुम्हाला लाईट दाखवतो मी.
बेडक्यांचं साधन इथे जास्त आले.
भावड्याला इथं भावड्या आपला कसं आता नेत आहे.
काय जरा पुढे लाईट दाखवा जरा, बरं होईल. चला आपण
इकडे चिकन पकोड्याची तयारी चालू आहे आपली. रेसिपी मस्त चिकन पकोड्याची प्रणित दादा यादव करतात. दादा स्माईल एक.
हे तर लिंबू पिरायला लागेल ना, लिंबू आणला नाही.
चिकन पकोडा एकदम.
मी आणलेला लिंबू.
काय काय टाकलं यात आपण?
त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, बेसन, मैदा, चिकन, आलं लसूण पेस्ट, प्लस चिकन 65, अजून काय रे, कलर घेतला थोडा लाल येण्यासाठी.
आणि एक वावशीकरांचा सिक्रेट मसाला आहे.
मावशीकरण सिक्रेट मसाला एक आहे, त्याशिवाय चव नाही येत.
लिंबू कुठे गेला?
आणलेलं ना.
मग
मातीचा बुडा लावत आहेत कारण ती काली पाडाची नाही. बघा, दादा आमचं जाम मेहनत घेतात. पोरं मस्त आपले कामाला लागलेले आहेत. आज रविवार असल्या कारणे सगळी घरी होती. अचानक पोपटी करायचा प्लॅन झाला सगळ्यांचा, सगळी जमा झालेली आहेत. अजून इकडून आपला एक माणूस आलेला आहे. हो का, पोपटीचा डबा आपण लावतो असा असा तीन दगडा ठेवून तर उलटा करायचा डबा.
पाणी होत, पाणी होत यात.
असं उलटा करून खालना त्याला धक लागते. एकदम ओके मध्ये करून ठेवायचा त्याला, म्हणजे तो पडला ना पाहिजे जाल पेटवताना.
बेकार रे, 5 स्टारचा क्लास केला वाटतं.
2 मिनिटं थांब जरा, थांब.
बाजूनी गोल शेणी लावायच्या.
यात कलेजी पेढा भाजवा तोपर्यंत.
तेलाची बाटली आहे इकडे तर.
ए.
कडे इथे धरू का इकडून ह्याच्याने?
आणि भावड्याचा एक जोरदार काम चालू आहे आपला. भावड्या जोरदार काम चालू आहे. असं कसंही नाही, पूर्ण गवतानी तो डबा झाकून घ्यायचा पद्धतशीर एकदम.
हाय गाईस.
भावड्या सांगा एकदा कसं पोपटी करतात आपली.
नक्कीच आपण जर पाहायला गेलो तर खूप वेळ झालाय पोपटीला. ते उमेश साहेब अजून एक कढई जवळच बसलेले आहेत. ते नादाचा विषय नाही.
आपल्या इथून माणसं कोण कोण यायची राहिलीत?
चल यानंतर
रामदास वाला मे ओमकार भौड अजून बाकी आपल्यामध्ये.
मग बाक्या बैलाचं
एक रामदासला फोन
आणि आता अर्धा पाऊण तास.
मालक
अरे आलेले वा, हाय हाय करा, हाय करा इथं
रामदास काका आमचे आलेले आहेत.
ए याला फोन कर ओंकारला, एका संध्याची बॉटल
कॅमेरा हाय कर.
हा, रामदास काका आलेले आहेत.
हा केला रे ओमकार राहिला. तो कुठे, तो कुठे बाकी
मग सगळा स्टॉक तो किती आहे?
<laughs>
हा मोठ्या
आपल्या पोपटीला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागणारच आहे कसंही.
अरे या ना असं कधी जेवण केलं
आणि इकडे काय चालू आहे जरा सांगा.
कारण नको बघू, चल कसं आहे
इथे आता तयारी चालू आहे. मला वाटतंय एक तेलाची बॉटल टाकायला दोघे दोघे जण बसले आहेत.
तो आता 2 तास झाला तुला कसे आणले ये
कुठेतरी एक खराब आपलं कामगिरी आपण पाहतो इथे.
डबा आहे तो.
असं काही जमणार नाही, काम हा सर्वांना करावं लागेल.
कुठं नेऊस तू, चल उठ.
माझी भाषा झाली मगाशी.
नाही चल
गाना काका काय आपलं दमलं काय?
काय डबा आहे डबा
नाही, अक्षय वालमनी सुंदर 3-4 जेव्याचा आपण
तेल तापायला वेळ
आताच पेटवायला
गवत इथं आणलं.
लागेल, चला.
आता जवळजवळ आपल्या पोपटीचा टाइम आता लेवल आलेलीच आहे.
सोनेट शेख साहेब पण आले, चला चला या ना ते नको. अरे
ते नको तो इथं टाकतंय काय?
इकडे आपली पोपटी लागलेली आहे.
हा
अमोल पवार यांच्या हस्ते लागले.
येत नाही का तो
<laughs> पोलीस पाटला जास्त.
अमोल पवार यांच्या हस्ते पोपटी लागलेली आहे.
संदेश कुठे राहिले मग?
संदेश पण येत ना, ताई आजारी आहे.
हा आता आपण पाहतोय पोपटीचा स्वाद.
हा तापू दे त्याला, काय
आता तुम्हाला बघू शकता सगळी पोरं आपली
नाही तापणार लगेच.
होतं, तेल करपत,
दिसतात, एवढी जण आहेत आपण.
नक्कीच खूप एन्जॉय आता या ठिकाणी होणार आहे.
तेल करपत नाही, चल तेल करपत नाही, चल.
ओमकार पवार दादांचं आगमन आज झालेलं आहे.
हा ओमकार पवार आयफोन मॅन. <laughs>
हे आता इकडे लाईन उभं तिकडे फक्त फोटो मार, जाम भारी फोटो येईल बघ.
कुठला प्लॅन मॅन? <laughs>
ते मार तिकडे फोटो अंकार.
ओमकार पवार यांचं आगमन झालं. ऐका काका आपला एक चॅनल एकदा शिका रे ती. आपली एवढी पोरं आहेत.
हा बरा. अरे वा,
भगत ग्रुप,
मी मला जाऊ दे.
भगत ग्रुपचे भगत अनिकेत भावड्या.
नाही रे, ती वाफ जाते रे, चेहरा नाही.
हा घरी घ्यायची तिला. आता आपण पकोडे सोडू मस्त की.
हाय गाईस, या ठिकाणी आता आपण पकोडे सोडण्याचं काम करणार आहात.
भावड्या किंग परत एकदा आपल्याला दिसलेलं आहे. कोण आहे आचार्य आपला पकोडे?
आणि आचार्य योगेश भौड यांना आपण पाहतोय म्हणजे हात घालून पकोडे काढतोय.
अजून ना आपला
तेल तेल थंड आहे, तापू दे अजून, गरम आहे.
अजून तर कोणी काढले नसतील. हा बघा, नक्कीच उमेश वालमच्या चेहऱ्यावर कुठेतरी हास्य निर्माण.
उम्या तुझ्या उम्या काय बोलतोय, योग्य तुझ्या दम आहे ना, तुझ्या टाकत हात
युट्यूब लाईव्ह.
<laughs>
गार आहे ना.
हा रुमाल राहायला गेला खाली.
अरे टाकला,
अरे ते ह्याच्यात नको काय
भावड्याचे परत एकदा फ्री झालेली आहे. भावड्याने जास्त मेहनत घेतली आज पोपटीसाठी.
तसं शेंगा पण खाणार आहे.
शाखा खाणार कमी पण काम करणार जास्त.
विषय काय माहितीये काय, रुमाल इथं खिजा पाडला ना पाण्या, रुमाल गेला इथं मांडीची तिथं. बोलो बिलबिलीत काय लागतं बोलो.
अरे टाकला ना अजून, आताशी जाल झाली.
हाय गाईस,
आपला तेल तापिंग.
जेव्हा हे हा पीठ करप
एक करून टाकणार तेल मी हात घालून
तुम्ही योगदान सांगा का आपली पोरं काय आज.
या हातावर 500, हातात तेलात
तुम्हाला देव मी टाकतो असं बोलतोय.
2 मिनिटं ठेवायचा नाही, 1 मिनिटं ठेवायचा.
नक्कीच पोपटीचं सुंदर असं काम या ठिकाणी चालू आहे.
बोल 500 दिले, चल तुला.
ह्यांचं 500 500चं काम चालू आहे.
एक मिनिट.
तो त्याला बोट असा खायला लागेल, खायला
हाड शिजून दे ना.
योगेश भाऊ आपला तेल तापते का नाही?
फ्राय हाड
नको येड झाला हरकत करू त्याला, कधी मस्ती नाही करायची.
योगेश भाऊ तुमचे 2 मिनिटं समालोचना आपण इथे दाखवा.
हा इंडिया is my country.
hi हा, आमचं तेल अजून गरम होत नाही, त्यांची नुसती मस्करी चालली, तेल गरम होईल कधी, तेल गरम होईल कधी.
हाय योगे ना, ए थांब थांब ए थांब,
दोन्ही को
तो बोलतोय 2 मिनिटं हात टाक.
ए थांब उम्या, ए योग्या तू पण थांब, पहिल्यापासून बोल. हाय हाय पासून चालू कर.
दोन्ही को दोन्ही को
हाय हा असा आहे ह्याच्यासारखं नको करू.
हे माईक, अरे तुम्ही माईक तोंडात डोलं फोडाल तुम्ही हे माईक देऊन. तेल गरम झालंय का त्यांची पैज लागले.
नाही तू बोल ना हाय.
ओम्याला प्रणित सांगतोय की 2 मिनिटं ह्याच्यामध्ये बोट टाकून ठेव.
दोन नाही एकच.
एक काय, हा सॉरी, 1 मिनिटं टाकून ठेव. मी त्याला बोललो 1 मिनिटं टाकून ठेवलं तर मी त्याला 1000 रुपये देतो. आणि तो बोलतोय 1000 रुपये पण नको ना, तुझी 1 मिनिट नको.
तुला लवकर होईल.
त्यात बोट टाकला तर माझा बोट फ्राय होऊन येईल, तो फ्राय पकोडे म्हणून खायला लागेल मला.
मग काय बोलतो, बेकार आहे.
चल योग्य योग्य चल चल पकड.
गाईच मी काय म्हणतो आता, नक्कीच
बावड्या आला आता आपला.
हे ओमकार घे चल, बावड्याला थांबव आता.
योगेश भाऊच कुठेतरी हे काम चुकीचं आहे,
ए बोल तू बोल बावड्या, मी आहे ना.
हा बावड्या, तू बोलत राहा, तू बोलत राहा.
कारण त्यांना वाटतंय का आम्ही तेलामध्ये हात घालून पकोडे काढू शकतो.
घे सोड.
हा बघा
बाई
आता आपलं तेल तापलेलं आहे मस्त.
तेल आपला तापलेला आहे. चला योगेश भाऊ यांची चांगली कामगिरी.
डाव्या पाठीमध्ये पलतोय.
असा तुझ्या थांब, उठ, मी सोडतो, उठ सोड, नको सोड.
थांब थांब, अरे माकलाय तर 2 सोड दे.
हाय गाईज, इकडे इकडे दाखव.
हा
हाय गाईज, योगेश भाऊनी पहिला मानधन टाकला, त्याच्यामध्ये वरून पकोडा सोडला. आयुष्यात पकोडा कधी सोडले नाही वाटत, कुठेतरी खराब काम आहे योगेशचं.
बोलत राहा तू.
हा बघा प्रणित यादवचं सुंदर,
हे नीट टाका रे, कुठला हात टाकू पाण्यात.
प्रणित यादव
लगेच नाही, ते खाली बसलंच बुडाला.
ते वरती काढ ना तू.
भीमाण मधल्या चपली कोण घालून आलाय काय?
हे घ्या लाईट घ्या.
कोणच नाही आला.
योगेश कट फोकस.
कॅमेरामॅन योगेशकडे फोकस चालू.
हे आपला फोटो आलाय पर्यंत टाक बघू. लगेच हलवला.
सुट्ट पण करतात लगेच.
बघा सुंदर असे काम
मस्त सुंदर आपला असा पकोडा तयार आहे.
त्याला सुट्टा कर, त्याला सुट्टा कर पहिले. थांब थांब राख्या.
योगेशचं आपण या ठिकाणी पाहतोय.
वरचं काढ, वरचं काढ,
तुला हलो हलो. हा
योगेश दादा,
बाजूचं पण काढ जरा, काढ खाली कर थोडा असं.
किती वेळ लागतो एक तर निघाला बाहेर?
फोकस खूप लांब जातो तुमचा.
जास्तीत जास्त 3-4 मिनिटं.
हे टाक पाणी अजून.
नको याडा आहेस काय तू जरा?
नको रे, घाई घाई नसतं करू.
अरे नाही, भरपूर जागा आहे इकडे येत.
मस्त आपलं पकोडे आता सोडलेत.
ताट घे बाजूला. ए बाल्या ताट घे बाजूला.
आणि इकडे आपली पोपटी चालू आहे.
मग ते काढशील कशाला?
पोपटीला आता लावून 10-20 मिनिटं तरी झालेले आहेत आपली पोपटी लावून. काय दादा, दादा पोपटी लावून किती मिनिटं आलेत?
बरोबर आता जवळजवळ 20-25 मिनिटं व्हायला आलेले आहेत.
नाही मी सांगतो बघ टायमिंग 7:32 ला लावले, 7:47 झालं,
एक मिनिट
किती
कॅमेरा फोकस फोकस.
7:32 ला लावले आम्ही, 47 झालेत
हा
हे शिजलंय का बघ,
कंप्लीट. 8 वाजता आम्ही काढू.
बस जरा.
शिजलंय का बघ.
बघा आत टाकून एकदा.
थांबा
काय लगेच शिजलाय का बघ
बघा आमचा पकोडा मॅन हात त्याला हात घालून पकोडे बाहेर काढतोय.
नाही हो त्यात काय
कुठून शिकले?
हे काय हे जुनी शिकून भाऊ
बाबा.
तुम्ही घे ना खाली गवत अजून तो.
नको ते उडल बिडल बाटली.
राख ती खाली घे.
इकडे पण तुम्ही दाखवा, सुंदर असं पोपटीचं काम बघा.
प्रणित, तू पकोडे थोडासा काम कर.
हे पूर्ण आता गार होऊ दे, त्याला खाली कर कर, परत नवीन टाक.
एवढी फाटी कोण लावली?
ते शाण्यात आपल्यात का बघा पहिले.
त्याने पेटून राख झाली असेल.
नसल.
बाकी
चांगलं कॅमेरा लाव, लाईट लावले.
लाईट आणायला लागतात बाबा. योगेश दादा.
हा.
झालं ना आपलं काम? ओके एकदम.
हा, पकोडे आता सगळ्यांची आस लागले त्याच्यावरती, कधी पकोडे होतात, कधी पकोडे आणि आम्ही कधी टेस्ट बघतोय त्याची.
उठ नाही तर टेकीन मांडीला.
एवढी आपली मंडळी आहेत.
भावड्या पुढे आमचा भावड्या. चेतन, चेतन.
पापा.
बघतो का?
भावड्या किंग. एक वेळा आईचा लाडका भक्त भावड्या किंग.
बोट टाकून बघ.
अरे दाखव, हाय कर, हाय हाय काय.
हाय.
काय
नाही, हाय करायला योग्य नाही.
इकडे आपली पोपटी.
हाय.
काय बोलतो?
नक्कीच.
परत एकदा घाणी आणा चाललो आपलं. कसं हिची काका, का झाला आपला विषय?
नक्कीच मी या ठिकाणी एक गवताचा फेरा काढण्यासाठी आलेलो आहे गाईज. आणि त्यासाठी एक मी एक आनंद आस्वाद, एक दुःखाचं सॉन्ग मी या ठिकाणी बोलणार आहे.
हा हा, बोला, एक सॉन्ग होऊन जाऊ द्या.
उमेश वाला, उमेश भरल्या घरात आज आसवांचा,
नादी नका लावू, तिकडून वाट आहे.
भरल्या घरात आज आसवांचा भरून वातो पोर, चिंट्या गेला दूर आमचा, चिंट्या गेला दूर.
हे असली गाणी बोलायला
काही नक्कीच आवडलं का? आमच्याकडे कला भरपूर आहे, आम्ही कलेचा आनंद घेतो. नक्कीच योगेश भाऊला कुठतरी आस्वाद भेटला नाही या गाण्याचा.
अरे असली गाणी.
नक्कीच बघा, आपण जर विचार करायला गेलो योगेश, तर कुठेतरी हे अशी गाणी बोलले पाहिजे, म्हणजे एन्जॉय. तर चिंट्या तर आपल्यामध्ये कोणाचं नाव नाही.
अरे भाई, एन्जॉय, जरा हसणारा गाणं बोल.
बाल्या आमचा बी.
बाल्या आमचा बियर पियाला, बाल्या आमचा बियर पियाला. हाय गाईज, आपण आज इथं पार्टीसाठी जमलेलो आहे, पोपटी लावलेली आहे. पण परवाच्या दिवशी आमचे एक दिलदार व्यक्तिमत्व रामदास वालम त्यांचा बड्डे होता आणि बड्डे निमित्त मी सॉन्ग बोलणार होतो, पण कुठेतरी थोडंसं अडथळा आल्यामुळे ते लेट झाले आणि सॉन्ग का आपल्याला बोलता आला नाही.
वर पकड थोडा.
तर आज मी तुमच्या समोर सॉन्ग मी सादर करत आहे.
तो वर पकड थोडा.
सामान आज घ्या आपला.
दिस सोन्याचा उगवला, जाऊ चला बर्थडेला, रामदास दादाचा बर्थडे हा गाजतोय वावोशी गावाला. 7665 नंबर इको गाडीचा हाय, आमच्या रामदास वालमचा बर्थडे गाजतोय वावोशी गावाला गो. धन्यवाद.
टाल्या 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 टाल्या.
टाळ्या, टाळ्या. किती टाळी वाजव.
गाडी नंबर नीट मारायला लागेल. सादर करणारे उमेश वालम.
आता आपली पोपटी क्लिअर एकदम झालेली आहे.
एक लाईन.
आता एकदम ओके झालाय.
गाडी नंबर चुकला होता, व्यवस्थित बोलतो ना आता.
आता वास पण जाम भारी आलेला आहे.
घ्या घ्या.
कधी शेजवान चटणी आहे
7865 नंबर आमच्या इको गाडीचा.
गरम आहे भाई.
टाक टाक चला.
कुठे घ्यायचं बघ, तिथेच गिरायचं तू.
काय
आंबेडकर करपलं गे.
हे थांब, त्या कशा आणू तो भांबूट काढ पहिले.
हे योग्या करपल्या रे, योग्या इथंच आहे.
हे करपल्या बाय, काय बोललो तरी.
हे करपल्या
नाही रे, ओके.
आलेले आहेत ओके आपल्या शांगा. इकडे आपलं माणसं बसलेली आहेत.
टॉर्च अंडा टॉर्च दाखव.
चिकन पकोडा खायला माणसं बसलीत आपली.
ये इकडे बस तू.
बावड्या इकडे आलेला आपल्या सोडून.
कुठं सकाळी बोललेलं तिकडं.
काय गाईज, चिकन खाऊ.
राहू दे.
राहू दे, ते कशाला काढतो?
नको ते.
हे घे त्याला, घे मधी चल.
तिथं वाद नसतो ना, मग नसतो मग.
नको.
काय जो कोटीच नाही करत.
हॉटेलमध्ये जाऊन बघ.
कुठं बसू?
हॉटेल.
ये मध्ये बघ कुठे तरी ऍड.
त्या दिवशी सांगितलेलं ते.
ते आडा एक ठिकाण ठेवा, ते कुत्र्याने द्यायला टाकायला होती.
हा, आडा पातळ ठेवा रे.
पात्र ठेवा एक ठिकाण सगळी.
आपली शेंगा झालेली आहेत व्हेज पोपटी. तीन माणसं आपली व्हेज आहेत, खायला बसलेली आहेत. जास्तच आपण ठेवली म्हणून थोड्या करपल्या.
मीठ टाकला म्हणून बघ जरा चव तरी आली.
नॉनव्हेज क्लब इकडे बसलाय.
पद्धतशीर पण.
हाय गाईज, या आता शेंगा खायला.
चला आम्ही पण खाऊन घेऊ आता मस्त.
पोपटी झालेली आहे.
आता खाऊन पिऊन मोकळं.
आपल्या पोपटीचा आनंद खूप सुंदर झालेला आहे. खूप सुंदर पोपटी होती. सगळ्यांनी एन्जॉय केलं, मजा घेतली आणि असंच प्रेम राहू दे, असंच एन्जॉय करत राहा ही माझी इच्छा असेल.
आणि आपल्या
सगळ्यांनी एकत्र राहा.
यूट्यूबला लाईक, सबस्क्राईब.
यूट्यूबला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
आणि आपल्या इकडे काय चालू?